नमस्कार करतो. माझ्या या तालुक्यातील, या मतदारसंघातील माझ्या शेतकरी बांधवांना आणि तरुण बांधवांना विनंती आहे की आपलं अकाउंट ज्याही अकाउंटमध्ये असेल, तो कुठलीही बँक असेल, SBI bank असेल, BI bank असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, कॅनरा बँक असेल, NDC bank असेल, कोणत्याही बँकेमध्ये शासकीय आपलं आलेलं अनुदान, आपण केलेली मजुरी म्हणजे अर्थात MRGS अंतर्गत आलेले पैसे, या सर्व पैसे संबंधित बँकाकडून घेण्यासाठी एक अर्जाचा नमुना आपण बनवलेला आहे. तो अर्जाचा नमुना या पद्धतीने आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी आपण ज्या बँकेमध्ये आपले पैसे आहेत, अनुदानाचे पैसे आहेत, तर त्या ठिकाणी होल्ड लागले, फक्त आणि फक्त वरचं प्रती शाखा आपल्याला चेंज करायचं आहे, अर्थात बदलायचं आहे, ते बदलावं आणि सर्व विषय म्हणजे अर्थात पत्रावरील जे नमूद केलेलं आहे ते सेम ठेवावं आणि संबंधित बँकांना आपण द्यावं आणि आपलं जे काही अनुदान आहे ते सर्वप्रथम आपण घ्यावं. हे लोकशाही मार्गाने आपण अर्ज दिल्यानंतर जर संबंधित आपल्याला कोणत्याही बँका जर कॉपरेट करत नसतील तर सामाजिक चळवळीमध्ये सर्व या ठिकाणी आमचे मित्रपरिवार सर्व आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे, आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये आहे. हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की नायगाव तालुक्यासह नांदेड जिल्ह्या, नायगाव तालुक्यासह नायगाव मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्व माझ्या शेतकरी बापा आणि तरुण बांधवांना विनंती आहे, हा एक मुद्दा ध्यानात ठेवावा. जर आपल्याला बँकेने जर आपण थकीत असलेलं कर्ज भरण्यासाठी जर दबाव जर गट तयार करत असतील किंवा नोटीसी पाठवत असतील, त्याही कुठल्याही बाबीला तुम्ही घाबरायचं नाही, एवढी एक माझ्या शेतकरी बापाला विनंती करतो. लोकशाही मार्गानं ज्या सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं, माझ्या शेतकरी बापांनी, सामान्य लोकांनी विश्वास त्या सरकारवरती केला, त्या पुढाऱ्यावरती केला आणि त्याला आशीर्वाद दिला आणि सरकार स्थापन झालं. त्यामुळे त्यांनी दिलेले शब्द पाळणं अत्यंत काळाची गरज आहे. त्यामुळं बँकेच्या नोटिसीला आपण घाबरू नवं किंवा आपण रिन्यू करण्यासंदर्भामध्ये किंवा ह्या सर्व काही बाबी आहेत त्या पूर्णपणे थांबल्या पाहिजे. या सरकारच्या छाताडावर आपण पाय देऊ, नरड्याला सुरी लावू, पण आपल्या जे हक्काचं जे काही त्यांनी दिलेलं शब्द आहे, वचन आहे, ते पूर्णपणे आपल्याला करून घ्यायचं आहे, कर्जमाफी करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण घाबरू नये, एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो.